ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जावेद राज यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. नगरपालिकेचे माजी नगरसेवक जावेद राज यांनी मुंबई येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष राहिलेले व नगरसेवक जावेद राज यांनी मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी मुंबई येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, वसमत विधानसभेचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम सारंग यांच्या नेतृत्वाखाली भविष्यात पक्ष संघटन वाढविण्यावर भर देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी अजितदादा पवार यांनी अल्पसंख्याक समाजातील कार्यकर्त्यांना पक्षाशी जोडून अधिकाधिक समाज उपयोगी कार्य करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. पक्षात प्रवेश झाल्यानंतर हिंगोली येथे दाखल होताच जावेद राज यांच्या समर्थकांनी जल्लोष करून त्यांचा भव्य सत्कार केला. जिल्ह्यातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी समन्वय साधून पक्ष वाढवण्यासाठी काम करणार असल्याचे देखील जावेद राज यांनी यावेळी सांगितले. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.